येवला मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा झटका बसल्याचे चित्र दिसत आहे. माजी आमदार Marotrao Pawar तसेच ठाकरे गटाचे येवला Lasalgaon विधानसभा संपर्क प्रमुख Sambhaji Pawar, जे ठाकरे गटाच्या शिवसेना गटासाठी महत्त्वाचे पद सांभाळत होते, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून आज मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात प्रवेश करणार आहेत. यावेळी शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासोबत ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत.
संभाजीराजे आगे बढ़ो, संभाजीराजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संभाजीराजे आगे बढ़ो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा येवला तालुका सहसंपर्क प्रमुख म्हणून काम करत होतो, परंतु येवला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी आज नामदार भुजबळ साहेब, नामदार अजितदादा पवार साहेब, समीर भाऊ आणि माझे काका Marotrao Pawar हे आम्ही अजितदादा पवार गटात आज प्रवेश करणार आहोत. म्हणून बस.